आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील अजमेर सैदाणे येथील शारदा पब्लिक स्कूल येथे गंगाराम सीताराम कोठावदे यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर गंगाराम कोठावदे यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांना चित्रकला वही व कलर बॉक्स वाटप गुलाब कोठावदे व संजीवनी कोठावदे यांच्या हस्ते करण्यात आले. आपण समाजाचे काही देणे लागतो ही भावना ठेवून व आपल्या वडिलांच्या स्मृतिनिमित्ताने त्यांची आठवण कायमस्वरूपी लक्षात राहावी म्हणून त्यांनी गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आल्याचं त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या सुंदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंदाकिनी देवरे यांनी केले. त्यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, रु रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, अनिता देवरे, गायत्री पवार, हर्षाली पवार, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.